प्रत्येक घरात आणि शेतात अत्यंत सुलभ रीतीने पाणी आणणारा, वर्षानुवर्ष अविरत चालणारा, अमूल्य बचत करणारा आपल्या कुटुंबाचा खरा मित्र अर्थातच लाडा पंप. पन्नास वर्षांच्या प्रेरणादायी अनुभवाची शिदोरी घेऊन आम्ही तुम्हाला उत्तमोत्तम पंप प्रॉडक्ट्स आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आता थोडं विस्तारानं जाणून घेऊया लाडा पंप तुमच्यासाठी योग्य निवड का आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडा पंप बाजारपेठेतील सर्वश्रेष्ठ एनर्जी एफिशियंट पंप आहेत. ते कमी वीज वापरून जास्तीत जास्त पाण्याचा डिस्चार्ज करतात. आणि हो, कमी वीज वापरणं सोपं असतं, पण त्याच्या जोडीला पाण्याचा जास्तीत जास्त डिस्चार्ज करणं म्हणजे किफायतशीर ऊर्जा बचत होय. आणि लाडा नेमकं तेच साध्य करतं. त्यामुळे आता पंप वापरताना वीज बिलाचं नो टेन्शन. दुसरं म्हणजे जेव्हा विद्युत पुरवठा आणि व्होल्टेज दोन्ही कमी असतात तरीही लाडा पंप्स कोणत्याही अडचणीशिवाय उच्च कार्यक्षमतेने काम करतात आणि सुनिश्चित करतात तुम्हाला कायम पाणी पुरवठा उपलब्ध असेल. सामान्यतः स्टँडर्ड सिंगल फेज व्होल्टेज दोनशे वीस व्होल्ट असतं, पण आमच्या पंपांमध्ये वापरण्यात आलेल्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे पंप सुरू होण्यासाठी एकशे पन्नास व्होल्ट देखील पुरेसे असतात, तर काही प्रसंगी ते एकशे वीस व्होल्टवरही सुरू होतात. त्याचप्रमाणे स्टँडर्ड थ्री फेज व्होल्टेज हे चारशे पंधरा व्होल्ट असतं, पण आमचे पंप दोनशे पन्नास व्होल्टवर पूर्ण कार्यक्षमतेने चालतात आणि काही ठिकाणी दोनशे वीस व्होल्टवर चालल्याचीही अनेक उदाहरणं आहेत. अनेक क्षेत्रांमध्ये जिथं व्होल्टेज पूर्ण क्षमतेचं नसतं तिथं हीच ग्राहकांची पहिली पसंती आहे. तिसरी ग्राहकांच्या दृष्टीने महत्त्वाची बाब म्हणजे आमच्या उत्पादनांची भव्य रेंज. शेतीसाठी, घरासाठी, त्याचबरोबर हॉटेल, रिसॉर्ट, अपार्टमेंट्स किंवा इतर कुठल्याही व्यवसायासाठी तुमची गरज कुठलीही असो, पाण्याच्या प्रत्येक वापरासाठी लाडाकडे तुमच्यासाठी सुयोग्य पंप आहे. विविध बोअरवेलच्या प्रयोजनासाठी बोअरवेल पंपापासून विहीर तळ्यांसारख्या उथळ पाण्यासाठीच्या ओपनवेल पंपांपर्यंत आणि तुमच्या घरासाठीच्या पंपापासून शेतीसाठीच्या मजबूत वापरापर्यंत आपल्याकडे सर्व प्रकारचे आणि सर्व क्षमतेचे पंप उपलब्ध आहेत. आम्ही BoreWellSubmersiblePump, OpenWellSubmersiblePump, monoblock, vertical open well submersible pump, sewage pump, self priming pumps, घरगुती open wells, centrifugal monoblocks, pressure booster pumps, slow speed pumps आणि एसी पुरवठ्यावर चालणाऱ्या सोलर पंप्सचं डिझाईन आणि निर्मिती करतो. आता लाडाच का, यासाठी चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या सर्व उत्पादनांचं डिझाईन आणि निर्मिती ही इन-हाऊस आणि पूर्णपणे आमच्या नियंत्रण आणि देखरेखीखाली होते, जी आमच्या ग्राहकांना उच्च गुणवत्तेची हमी देते. आम्ही प्रत्येक पंपाची उच्च दर्जाची गुणवत्ता आणि दीर्घकालीन वापरासाठी बिल्ड क्वालिटी सुनिश्चित करतो. लाडाच्या अत्याधुनिक प्लांटमध्ये वार्निशिंग, स्पेशल पेंटिंगसाठी rotors, rotor blasting, rotor balancing आणि ब्रेन्झिंग यासारख्या प्रक्रिया वापरण्यात येतात. आमच्यावरील ग्राहकांचा विश्वास सार्थ ठरावा म्हणून शंभर टक्के पंपांची कॉम्प्युटराइज्ड चाचणी करणाऱ्या मोजक्याच कंपन्यांपैकी आम्ही एक आहोत. लाडाच्या जागतिक दर्जाच्या फाउंड्री आणि मशीन शॉपमधून आम्ही उच्च दर्जाचे कास्टिंग बनवतो आणि वापरतो. कोल्हापूर हे शहर भारतातील फाउंड्री हब म्हणून प्रसिद्ध आहे आणि इतर फाउंड्रीजपेक्षा इथल्या कास्टिंगची गुणवत्ता अतुलनीय आहे. आमच्या बहुतेक सर्व उत्पादनांना I S I mark आणि बी आय एसची मंजुरी आहे आणि हे सर्व पन्नास वर्षांच्या पंप तंत्रज्ञानातील अजोड अनुभव आणि कौशल्यामुळं शक्य झालं आहे. पण खरोखरच लाडाला गर्दीतून वेगळी करणारी बाब म्हणजे आमची आफ्टर सेल्स सर्व्हिस. जेव्हा कधी तुम्हाला मदतीची गरज असेल, आमची टीम सदैव तत्पर असते. आमच्याकडे विस्तृत डीलर नेटवर्क आहे आणि आमचे डीलर्स पंप्सच्या मॉडेलचं सिलेक्शन, इन्स्टॉलेशन आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस संबंधी तत्पर सेवा प्रदान करण्यासाठी प्रशिक्षित आणि तांत्रिकदृष्ट्या कुशल आहेत. लाडा पंपचा मेंटेनन्स आणि सर्व्हिसिंग करणं अगदी सोपं आहे. आमच्याकडे पंधरा वर्षांपेक्षा जुन्या मॉडेल्सचे स्पेअर पार्ट्स नेहमी उपलब्ध असतात, ज्यामुळे देखभाल सोपी आणि किफायतशीर होते. खरं तर ही सोय जरी आम्ही उपलब्ध केली असली तरी आमचे पंप्स वर्षानुवर्ष विना तक्रार चालत असल्यामुळं आफ्टर सेल्स अँड सर्व्हिसची गरजच पडत नाही आणि यासाठीच तर LADAPumps प्रसिद्ध आहेत. फक्त साचेबद्ध पद्धतीने पंप्स तयार न करता आम्ही त्यामध्ये ग्राहकांच्या बदलत्या गरजेनुसार आणि सुधारित तंत्रज्ञानाच्या उपलब्धतेनुसार कायम बदल केले आहेत. आमचे अनुभवी तज्ज्ञ पंपांना अधिक चांगलं, टिकाऊ आणि कार्यक्षम बनवण्याच्या मार्गांचा सतत शोध घेत असतात आणि याचीच पोचपावती म्हणजे तुमचा लाडा पंप प्रत्येक वर्षी पहिल्या दिवसासारखं काम करेल याचं केलेलं स्मार्ट निरंतर सुधारणा नियोजन आहे. आम्हाला तुमच्या कष्टाच्या कमाईचं मोल माहिती आहे, म्हणूनच LADAPumps हे तुम्हाला सर्वोत्तम लाईफ सायकल कॉस्ट आणि व्हॅल्यू फॉर मनी देण्यासाठी डिझाईन केलेले आहेत. कार्यक्षम, टिकाऊ आणि विश्वसनीय LADAPumps हे तुमच्या जीवनात सदैव पाणी आणतात, पण चिंता कधीच नाही. आता तुम्हाला लाडा पंप्सच का या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल याची आम्हाला खात्री आहे. लाडाकडून तुम्ही फक्त पंप खरेदी करत नाही, तर मुबलक पाण्याच्या भविष्यासाठी गुंतवणूक आणि बचत देखील करत आहात. चला तर मग लाडा परिवारात सामील व्हा, जिथं प्रत्येक थेंब महत्त्वाचा आणि प्रत्येक पंप हा गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या डीलरशी संपर्क साधा. धन्यवाद.